पंचनाम्यासाठी गेलेल्या रेल्वे पोलीस अधिकाऱ्याला लोकलची धडक. खर्डीजवळ रेल्वे ट्रॅकवर तरुणी पडल्याची मिळाली होती माहिती. सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास गर्जे लोकल धडकेत जखमी. शुक्रवारी पहाटे तानशेत स्टेशन दरम्यान घडली घटना. जखमी रेल्वे पोलीस अधिकारी उपचारासाठी रुग्णालयात दाखल. एक बातमी पाहतोय, पुन्हा एकदा तानशेत खर्डी स्थानकादरम्यान अपघात झालाय. काही तासांपूर्वी एक तरुणी लोकलमधून पडल्याची घटना घडली होती. या घटनेची माहिती मिळताच कल्याण रेल्वे पोलिसांचे अधिकारी ए पी I Kailas Garje हे पहाटेच्या सुमारास सदर मृतदेहाचा पंचनामा करण्यासाठी गेले असता दोन्ही बाजूनी आलेल्या लोकलमुळे त्यांना एका लोकलचा धक्का लागला आणि या धक्क्यात ते जखमी झाले. त्यांना उपचारासाठी नाशिक येथे रुग्णालयात दाखल करण्यात आले. खरं तर ह्या दोन दिवसांपासून तरुणी लोकलमधून पडल्याच्या घटना घडत आहेत. एक मुलगी ही वासिंद वेळोली फाट्याजवळ पडली होती, तर एक मुलगी ही तानशेत ख तानशेत आणि खर्डी दरम्यान पडली होती आणि ह्याच मुलीचा मृतदेहाचा पंचनामा करण्यासाठी हे पोलीस गेले असता हे दुसरा अपघात खर्डी तानशेत स्थानकादरम्यान घडल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय.